नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण कामशेत ह्या ठिकाणी रत्ना रेस्टॉरंटमध्ये आहोत आणि ह्या ठिकाणी दोन हजार आठची दहावीची बॅच आहे, त्यांचा अ, स्नेहसंमेलन आणि अ, त्या ठिकाणी स्नेह मेळावा आहे या ठिकाणी. आणि त्या स्नेह मेळाव्यासाठी इथं दोन हजार आठची दहावीची बॅच सर्व विद्यार्थी विद्यार्थी या ठिकाणी आले आहेत आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी त्यावेळेचे जे शिक्षक होते त्यांना शिकवण्यासाठी त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की नक्की या क्षणाला त्यांना काय वाटतं. अ, मॅडम, काय सांगता तुम्ही, काय
अ, नमस्कार नमस्कार. अ, पंडित नेहरू विद्यालय कामशेत, दोन हजार आठची जी बॅच आहे त्या विद्यार्थ्यांनी हा जो आज विद्यार्थी मेळावा घेतलेला आहे आणि आम्हा सर्व शिक्षकांचं कौतुक सोहळा अरेंज केला, हे पाहून आम्ही सर्वजण खूप भारावून गेलेलो आहे. खरंच आमचे विद्यार्थी हे जे अ, आम्ही जे घडवले विद्यार्थी आणि त्यांचं हे यश आम्हाला पाहून आम्हाला इतका आनंद होत आहे. आज अ, विविध क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांनी नाव लौकिक केलेले आहे. दोन हजार आठचा हा विद्यार्थी होता जो दहावीच्या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांकाने अ, त्यांनी रेकॉर्ड मोडलं होतं आणि आज तो विद्यार्थी सी ए म्हणून काम करत आहे. याचा आम्हाला खूप सार्थ अभिमान वाटतो आहे.
सौ फुलपगारे मॅडम, पंडित नेहरू विद्यालय कामशेत, दोन हजार आठ ची ही बॅच आहे. एखादे बाग लावल्यानंतर त्याची फुलं उमलल्यानंतर जो आनंद होतो तो आज मी एक शिक्षिका म्हणून झालेला आहे. ती मुलं अशीच उत्तुंग भरागी भरारी घेत राहावी अशी माझी इच्छा आहे.
चेहरे काय कसे वाटतात?
सगळे चेहरे जसे होते तसेच, पण अतिशय आनंदी, उत्साही आणि यश संपादन केलेले चेहरे दिसत आहेत, त्यामुळे मला देखील खूप आनंद होत आहे.
खरं मुलांनी फार आमचं कौतुक केलं, मोठं मन भारावून गेलं.
नाही, मी पण सेवकच होतो.
हो, खूप छान वाटतंय खरं तर. खूप छान एक्सपिरियन्स आहे. सगळे मित्र मैत्रिणी, आम्ही जुने, आमचे शिक्षक सगळे जमलो, एवढं छान वाटतंय. खूप छान अनुभव आहे आमचा हा, खूप छान अनुभव आहे.
सगळे चेहरे बदलले काय?
खूप नाही, बरेच चेहरे ओळखीचे वाटतायत बरेच जण. हो, काहींचे बदललेत, काहींचे हो थोडेसे अं, थोडा चेंज आहे.
चोवीस वर्षांचा तुम्ही भेटलेला आज इथं.
अ, सर्वप्रथम तर सगळ्यांना धन्यवाद, सगळे कामकाज सोडून आले ते. आणि दुसरी गोष्ट, एकामेकीची चेहरापट्टी सगळी बदललेली आहे आणि एवढ्या वर्षातून बोललोय, एव- एवढ्या एवढ्या वर्षातून भेटलोय आपण, तर इथून पुढं जोपर्यंत आहे तोपर्यंत सगळे भेटत राहावा. आपली मुलं कुठंतरी लागली पाहिजे. आपले मुलं झाल्यानंतर आपल्या मुलांना पण कळलं पाहिजे, बाबा आपले पप्पा शाळा शिकल्यात आणि शाळेचा आनंद घे आनंद घेतलाय आणि मुलांनी पण आनंद घेतला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपले मुलं अधिकारी किंवा आपले अधिकारी झाले पाहिजे. I S officer. एखादी आठवण अं, आता सध्या हम नहीं.
एखादी आठवण सांगा, आठवण सांगा त्यावेळची काय
आठवण सांगू का?
आज अ, खूप वर्षांनी आम्ही सगळे एकत्र आलोय, खूप आनंद होतो आणि जुन्या गोष्टींना उजाळा मिळण्यासारखे आज वाटतंय. आज खूप आनंदी आम्ही सगळे, खूप वर्षांनी एकत्र भेटलो.
आठवण फक्त आम्हाला तांबे सरांची येते आता सध्या. हो.
सर्वात अ, महत्वाची आठवण म्हणजे आता आहे ना, पहिले तरी ना आम्हाला प्रार्थना केसावरनं बाहेर काढायचे, शिक्षक लोक मारायचे, पण आता नाही तसं. आता शिक्षक अ, म्हणजे पहिलं असं होतं की बाबा पहिले शिस्ती होती, शिस्त अशी होती की मुलांनी शेडी नाही केलं तरी फटके खात होते मुलं, आणि सर असे धरून धरून फार मारायचे. त्यामुळे आता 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 तसं नाही राहिलेलं. आता शाळेचं जरा वातावरण जरा वेगळंच झालेलं आहे.
केस वाढवायचे, आता केसच राहिले नाही.
केस वाढ केस राहिले नाही आता.
चोवीस वर्षांत तुम्ही एकत्र आलेला आहात, काय सांगा?
खूप छान वाटतंय. चोवीस वर्षानंतर सगळे मिळाले, सगळ्यांचे नंबर घेतले, त्याच्यापासून तयारी एक महिना झाले आम्ही तयारी करतोय आणि सगळे आवर्जून वेळात वेळ काढून आले तर खूप शंभर मुलं सगळे.
आठवण काय का आठवण त्यावेळची काय मार खाल्लेली किंवा काही असं?
आठवणी तर खूप आहेत. <laughs> नाही, मी नाही खाल्लेला.
हा.
आम्ही पण नाही नाही चॉकलेट बिस्किट सगळ्या आठवणी तिथं त्यांनी जमा केले, ते ज्या आम्ही गेलो होतो ते तिथं सगळ्यांनी जमा केले आणि खूप छान वाटतंय, खूप मज्जा घेतोय.
तुम्ही काय काय हा हा
एवढ्या दिवसातून आलोय, त्याचा आनंद घेतो आम्ही सगळे.
मग त्यावेळची एखादी काय आठवण शिक्षकांसोबत?
शिक्षकासोबतची आठवण अशी काही बोलता येणार, कॉज लेट आल्यानंतर बोलणं, मार खाणं, ओरडणं, त्या सगळ्या आठवणी आता आठवतात. स्कूलमध्ये गेलो होतो, बेंच पाहिले, ते बेंचवरच्या आठवणी सगळ्या पाहून खूप छान वाटतंय.
वर्षात तुम्ही एकत्र आला, काय सांगा?
छान वाटतं. आम्ही गाणं बोली बाई भट. आधीचे माझे नाव होते भारती बोंबले. मी क डिव्हिजन मध्ये दहावी मध्ये शिकत होते दोन हजार सात आणि आठ या वर्षामध्ये, आणि सोळा वर्षानंतर आम्ही एकत्र आले तर खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय.
नंतर
हो.
तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की खरं तर सगळे विद्यार्थी एकत्र आल्यानंतर दोन हजार आठची बॅच चोवीस वर्षानंतर एकत्र आल्या. बऱ्याचशा मुलांनी सांगितलं की त्यावेळेस शिक्षक आम्हाला केस वाढवल्यामुळे मुळे ते ओरडायचे, पण आता केसच राहिले नाहीत, ओरडच भागायचे. असं गमती जमती त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितले आहेत, खूप चांगल्या आठवणी सांगितल्या आहेत. त्यामुळे हा स्नेह संमेलन खूप चांगल्या पद्धतीने असं वाटतंय. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल कामशेत.